shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आगामी अहिल्यानगर महापालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर प्रभागनिहाय प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्यात. महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय कार्यालयासह संकेतस्थळावर या याद्या नागरिकांच्या माहितीसाठी उपलब्ध करून दिल्या असून 27 नोव्हेंबर 2025 पर्यंत हरकती व सूचना दाखल करण्याची मुदत देण्यात आली आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयातील दिव्यांग प्रमाणपत्र प्रक्रिया गंभीर गैरव्यवहारात अडकली असल्याचं आर्थिक गुन्हे शाखेच्या तांत्रिक तपासात उघड झालंय. दस्तऐवजांची पडताळणी करता तब्बल 142 दिव्यांग प्रमाणपत्रे डबल जावक क्रमांकाने नोंदवून जारी केल्याची धक्कादायक प्रकार समोर आलाय. या संशयास्पद प्रमाणपत्राबाबत जिल्हा शल्य चिकित्सकांना नोटीस बजावून सर्व माहिती तातडीने सादर करण्याचे आदेश देण्यात आले. मागील 15 वर्षापासून राजकारणापासून दूर असलेल्या बाजार समितीचे माजी सभापती भानुदास कोतकर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर केडगावात पुन्हा सक्रिय झाल्यात. जुन्या नव्या कार्यकर्त्यांचा मेळ घालत त्यांनी केडगावात मोर्चे बांधणी करण्याची आघाडी घेतली आहे. 8 पैकी 3 जागांवर उमेदवारीही त्यांनी जाहीर केली आहे. नगर शहर व तालुक्यात राजकीयदृष्ट्या सक्रिय असणारे कोतकर कुटुंब जवळपास गेल्या 15 वर्षापासून राजकारणापासून दूर गेलं होतं. मात्र मागील वर्षीच्या विधानसभा निवडणुकीपासून शहराच्या राजकारणात अचानक कोतकर यांचं नाव चर्चेत आलंय. राज्य शासनाच्या युवा धोरण समितीवर आमदार संग्राम जगताप यांची निवड झाली असून शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शासन निर्णयानुसार पत्र जाहीर केलाय. या निवडीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे, माजी नगरसेवक सनी सूर्यवंशी, संतोष लांडे, संतोष ढाकणे, दीपक खेडकर, मयूर कुलथे आदी उपस्थित होते. अहिल्यानगर MIDC परिसरात असलेल्या सन फार्मा कंपनी जवळील बिरोबा मंदिराजवळ अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. मंदिराचा दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी सुमारे 28,650 रुपये किमतीचे देवाचे मौल्यवान साहित्य लंपास केलाय. या घटनेबाबत मंदिर पुजारी संदीप अर्जुन बोर यांनी MIDC police स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. सकाळी 7 वाजेच्या दरम्यान ही चोरी झाल्याचं त्यांनी तक्रारीत नमूद केलंय. अज्ञात आरोपी विरोधात MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.